महाराणा प्रताप चौक मिरज येथे शिवसेना मिरज तालुका प्रमुख पैलवान विशालसिंग राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली EVM मशीनच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. झालेल्या विधानसभा निवडणुकीत EVM मशीनमध्ये घोटाळा करून निकाल लावून घेतला आहे, हे सर्वांच्या लक्षात आले आहे व आज नवीन सरकार स्थापन केले जात आहे. याच्या विरोधात आज EVM machine फोडून निषेध करण्यात आला. यावेळी शिवसेना मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख तानाजी सातपुते, मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे, विधानसभा समन्वयक सूरज पाटील, उपतालुका प्रमुख बबन कोळी, म्हैसाळ विभाग प्रमुख संदीप वनमोर, मिरज तालुका संघटक किरण कांबळे, विभाग प्रमुख सुनील ढोले, वड्डी शहर प्रमुख दशरथ मगदूम, टाकळी शहर प्रमुख विश्वास कांबळे, महिला आघाडीच्या शाकीर जमादार, सरोजिनी माळी, युवा सेना मिरज शहर समन्वयक लखन मोरे भोरे, उपशहर प्रमुख अफसर नदाफ, उपशहर प्रमुख अजित हक्के, उपशहर प्रमुख रोहित घोडके, विभाग प्रमुख अब्दुल मोमीन, विभाग प्रमुख प्रथमेश यमगार, विभाग समन्वयक सागर आमले व शिवसैनिक व युवा सैनिक तरी उपस्थित होते. या आंदोलनाचे नियोजन युवा सेना मिरज शहर प्रमुख पैलवान कुबेरसिंग राजपूत यांनी केले.
देश बचाओ, ईवीएम हटाओ, देश बचाओ, देश बचाओ, देश बचाओ.
ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, बस की आणि काय केलं?
जय भवानी, जय शिवाजी. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ, ईव्हीएम हटाओ, देश बचाओ, ईव्हीएम हटाओ, देश बचाओ. अरे ईव्हीएम हटाओ, देश बचाओ, ईव्हीएम हटाओ, देश बचाओ. महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
जो भाजपचा विजय झालेला आहे हा खोटारडा विजय असून हा विजय EVMचा आहे. EVM कसं मॅनेज करायचं, मतं कशी डिवाईड करायची, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जे आमदार निवडून आलेले आहेत मग ते शिंदे गटाचे असू देत, कमळाचे असू देत, बरोबर 1,24,000 ते 1,38,000च्या मतं त्यांना पडलेले आहेत. काही उमेदवार अशी निवडून त्यांना सम संख्या आहे, 1,24,000ची संख्या आहे. तर असं कसं होऊ शकतं? याच्या आधी कधीही झालेलं नाही आहे. सगळे पक्ष, काँग्रेस असू दे किंवा शरद पवार राष्ट्रवादी दे, उद्धव ठाकरे शिवसेना असू दे, सगळेजण सांगतायत की बाबा मशालला मतदान करा, तुतारीला मतदान करा.
शिंदे गटाचे लोक सांगत धनुष्याला करा, पण हे जे भाजपवाले आहेत त्यांनी कुणाला सांगत नाहीत की कमळाला मतदान करा, तुम्ही कुणालाही मतदान करा, मत येणार आम्हाला कमळालाच. ह्या प्रकारे यांचं चालू आहे. एवढा जल्लोष त्यांचा आता जरी सगळे आमदार निवडून आले असले तर त्यांच्यात जल्लोष काही दिसत नाही आहे. आमदार कुठलाही खुश नाही आहे, कारण त्यांना माहिती आहे की मशिनी मॅनेज करून आमदार झालेले आहेत. आणि आम्ही ह्या ठिकाणी ईव्हीएमचा निषेध करतो. इथून पुढे जे काही इलेक्शन होतील ते सगळे ठप्पा मतदान व्हायला पाहिजे, बॅलेट पेपरवर मतदान व्हायला पाहिजे. ईव्हीएमवर जर मतदान असेल तर आम्ही शिवसैनिक मतदान करणार नाही असे या ठिकाणी आम्ही जाहीर करतो.